सांगेल तिथला मग करा आहात का तुम्ही आधी?
बरं 30.
मन सांगेल करा.
25 वर करा थोडा.
बरं 28.
25 वर करा.
ये दादा आपल्या नावावर येले.
बरोबर.
कुठं आले तुम्ही?
गोंडण.
नाव सांगा तुमचं.
तुम्हाला युट्यूबवर आम्ही चॅनल माहिती नाही बी देखो.
तुम्ही नाव सांगा, नाव सांगा.
नाव सांगा, नाव सांगा. संदीप सकाराम पाटील बोंडण आणि
विजय प्रणव विजय
संदीप सकाराम पाटील,
हो.
पाटील.
पारोळा भोंडण इथून आले.
बोंडण.
बरं.
त्यांची मावळी जोडी आहे.
हा हा.
त्यांची मावळी जोडी देऊन त्यांनी 20,000 केलेले.
बरं.
नाही, 20 नाही.
20,000 मन सांगा.
आता नको ना आबा.
हा हा, सांगा.
20,000 त्यांनी केलेले.
केलेले
बरोबर.
आपण फायनल 30 सांगितलेले.
बरोबर.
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 व्यवहार एकदम जवळ आहे आणि
हो.
हो हो.
आपण सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठं होणार आहे.
कुठे होणार आहे आता?
हो ना.
बरोबर.
बरोबर.
माळवी देऊन खिलारी घेताय.
हो हो.
गाडी वखर गरीब सर्व गोष्टीला काही टेन्शन नाही. बैल एकदम आहे, सासा दात आहे, वासर चांगले आहे आणि फक्त थाप मारायची आहे.
बरं.
आपल्या नावावर आले वापस हा, तुला नाव सांग.
नाही.
नाव सांगू आपलं.
प्रणव विजय पाटील.
आता आहे, आता आहे, आता आहे.
प्रणव विजय पाटील.
प्रणव विजय पाटील.
हा सांग नाव.
प्रणव विजय पाटील गोंडल.
प्रणव
बस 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 बस. आबा थांबिले थोडस मागे कर रेले रे. हो. हा काय नाव?
प्रणव विजय पाटील बोंडन.
प्रणव विजय पाटील.
प्रणव विजय पाटील,
विजय पाटील.
हो
भोंडण ना,
हा
हो.
पारोळा भोंडण.
बरं.
20,000 त्यांनी केले, 30,000 आपण सांगितले.
बरोबर.
बरं बरं.
10,000चा फरक आहे.
10,000चा फरक होऊन जाईल व्यवहार होणार आहे.
आवणं पावणं करून होणार आहे.
होऊन जाईल.
बोल बरं.
शेठ तुम्ही आधी द्या का, मी तेवढं सांगेल. मना बी बैल देणार आहेत, मना बी बैल देणार आहेत, मना बी बैल काही माटीना नाही येत, नवा बैल आहेत, फक्त टाकला जीवान गुंता मी बैले लेवाली आले
तुले गोराच देवाना आहेत. तुला माटीना नाही ना म्हणा, माटी नाही. तुला सोनं मन सोनं
उरका अनवर फटाफटा बोला उरका.
बैले त्या बी काही वकरले चाला जो काही आहे नाहीत बुवा ते वकर चाला चालतच, पण जीवांनी फक्त मित्र लई ना या बैले पलटावर आहेत म्हणे, म्हणून मी जोडी बदला राहू, नाही तर काहीच गरज
असं
अनवर शेठ काही वांधा नाही आपलं.
नाही. मी इथला तुमले फोन काय गुंताला होता म्हणे, तुमले व्हिडिओ टाका म्हणे
तुम्हाला कोणता आम्ही कटिंग कारण की युट्यूबवर आपली देखत
बैल येवाला शकता दाखल आहेत,
येवला शेत
आपलं फक्त
दाखल आहेत.
येवला शेत बैल मोठला बी नाही टाकला बी नाही, येवलाच बैल आहे.
जबरदस्त किंमत ना तेवढा कमी आपले आहे करा. बारगाव नाही तर मोबाईल नाही गोष्टी.
व्यवहार एकदम जवळ आहे.
बरोबर.
सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
हो.
विकी दादा आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही.
एका माणसाने पुढे पांडुदादा पुढे या, इकडे तिकडे पाहुणं करून बोलायचं. हे धावा आडाय त्यांना येऊ दे ना.
कोणी नाही तुम्ही आधी मन सांगाल तिथं सांगा, तिथला
अरे वरा, अरे मग
या हो इकडे या,
व्यवहार करा.
नाही औषध नाही शे.
इकडे या.
असा उभा राह तू तू हा तू बी असा उभा राह दादा. लय हातवर हातल्या आणि बोला कप सुती जाऊ दे. ते फक्त आपले हे आपल्या नावावर येले.
ते आला की नाही तर तुम्ही असं
बरं तुम्ही बरं आहे बा, घ्या हातात हात सीधा हात दे, सीधा हात दे.
सीधा हात दे दादा.
बरं आता आहे ना, तुमचे 30 राहू द्या, त्यांचे 20 राहू द्या, 25 मध्ये फायनल करून टाक.
हा बर. यांचं काय म्हणणं आहे? हे दादा बी आपल्या नावावर येले, हे दादा बी येले.
जाऊ द्या, जाऊ द्या तुमचं.
यांचं म्हणणं आहे तुमच्या नावावर आले वापस पाठवू
पाठवू नका.
नाही.
आणि आपण वापस पाठवू.
नाही ना हो.
पैशाला किंमत नाही.
त्यांना बैल
नाही होत.
नाही आहे कर नका
ना काही किंमत धरून
ऐका
मन नका
मारा ताप मारा.
तुम्ही, ऐका.
ऐका.
हा
हा तुम्ही बरोबर आहे
बैल दिसन डायरेक्ट
आता बा,
बोलल्या.
25,000 पडी.
आम्हाला पटत नाही ते, आम्हाला
हा
2 मिनिट ऐकल्या.
येवर नाही आम्ही पटत.
दुसराकडे 40 वर बी होत नाही, पण नावावर आल्यावर वापस नाही ला औषध
हा अरे पटत नाही, नाही.
आम्ही जाणार बी नाही ना हो.
हा द्या बघा 25 वर.
नाही ना. किती?
ऐकले
28.
नाही, काहीच बोलू नका, काहीच बोलू नका,
तुमले सांगितले ना बस,
ठोक ठोक ठोक.
काहीच बोलू नका.
तुमले सांगितले ना बस तेवढा.
हा
टोका टोका.
हा.
शेठ
दिले.
चल आकडा बोला जाओ. ओ शेठ, आमना भी तो देखा,
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे. बैल बदला 25,000 रुपये.
जाऊ द्या, जाऊ द्या, दिले आता.
आमना भी तो फटकन निर्णय करा.
2 मिनिटं. दादा, तुमचं नाव सांगा.
आता नाव सांगा.
नाव सांगा या इकडं.
नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
उभं राहा, नाव सांगा. इकडे उभं राहा.
अरे बैल धर, बैल
हा ना.
बैल धरा हो.
दिसाल बाहेर. कुठं जाय, कुठं जाय.
जरा बैल जा तिकडं.
धरा बैल धरा हो.
नाही नाही, लाटती मारस नाही, दोघींनी मारत आहे.
नाही लाभ मारत नाही ना.
साईड ना उभं राहा ना.
तुला मारावं नाही येते.
नाही तर बस.
हा, पण
ए
नाव सांगा तुमचं, नाव सांगा,
तुम्ही जा, तुम्ही
उपयुक्त छोड दिला आपण बी आज आवड
नाव सांगा.
काय मागे
इकडे इकडे पाहून, इकडे पाहून, इकडे पाहून,
नाव सांगू? हा हा, नाव सांगा तुम्हाला.
प्रणव.
इकडे पाहून नाव सांगा.
रुको हो.
संदीप सखाराम पाटील. संदीप सखाराम
संदीप सखाराम पाटील,
सखाराम पाटील.
पाटील, राहणार बोंडण, चोरड बोंडण, तालुका पारोडा.
राहणार बोंडनचे आपण चोरा बोंडन.
दादा, त्यांना व्यवहार मान्य असेल तर करतील, नाही तर राहिलं.
हो,
फक्त आपले जवळचे माणसं आहे.
बरोबर आहे.
मी 30 सांगितले, त्यांनी 20 सांगितले.
हो,
लांब न होई जायले.
समोरचा थांबरे भाऊ, थांबरे आबा.
हो, ऐकून घ्या.
त्यांनी सांगितले 25 वर करा. 25 वर व्यवहार झालेला आहे.
बरोबर.
त्यांचे बैल घेऊन 25 घेतले. दादा मान्य ना? दादा, आबा मान्य आहे ना?
हा ते होई जाय ते बरोबर.
दिला घरी सुखी राहा.
सुखी राहा.
चला बैल
चला चला.
70.
90.
ठोक, रिकामं काम न करू.
हा, कवडाले बापरे बापरे.
70 ना ठोक. ठोक रे भो.
दादा, लोटून 70 ला टोका म्हणे.
हा हा,
अरे ठोक रे काका.
थांब ना, थांब ना आबा.
काही ना गोरख बोला ना, मन अपमान नको करा आधी.
काय?
पहिलवान मागून आले 70 ला, आपण
हा,
70ला मागुरा.
90 सांगितले.
नाही नाही,
हा हा,
सर्वांना कळून चुकेले व्यवहार
काही नाही, काहीच
हा
कुठे होणार आहे.
नाही, काही नाही. कमी नाही बोलेल, कमी बोलेल नाही.
कोण करताय?
साहेब मामा
या पुढे, या पुढे या.
नाही मी काय म्हणत साहेब, उगत साहेब ये ना साहेब पुढे ये ना. नाही म्हणा काय रे हो.
बैल येणार नाही म्हण जाऊ दे विषय पण,
दादा 70 ला मागून राहिले. बरं थांबा.
70.
जाऊ दे विषय पण करल्या.
80 ले. बरं एक शब्द बोला दा, एक शब्द बोला. वापस नाही शेतकरीला वापस जाणार नाही. एक शब्द बोला.
बरं बरं,
बरं 75 ले.
अरे साहेब मामा, फक्त 70 मा उईरा ना. ते बी म्हणा, ते बी म्हणा मै उईरा ना.
बाजार सस्ताशे, फक्त 75,000, 75
नाही, 70 दिसू, 70 दिसू, 70 दिसू.
नाही, 72 ले मागे राहणार.
70 पत्तर काही करू नका, 71 करा, व्यवहार जाऊ द्या.
नाही नाही, 70 दिसू.
72 मला जाऊ द्या ते.
त्यांच्या नोकली तू 70,000 पक्का. अरे काही दलाल आम्हाला नाही येत.
दादा 70 71 ला मागून आले, 75 सांगितलेले.
70 75 आपण सांगितलेले. बरं,
ताते कोणता अंडे घालतो? जुना ताते देतात.
हो 71,000.
नहीं मान रहा शेठ क्या शेठ नहीं मान रहा.
71 ला सौदा झाला तरी त्यांचं नाही हा चालू आहे नाही का?
बरं.
ही तुमची नोट वापस नंतर 75 ले या.
बस चालेल, बोला बोला.
या.
तर बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे छोटू शेटच्या दावणीला.
खुद प्रॉपर कोणतं गाव तुमचं सांगा? बिलोरा म्हणजे गावाचा तालुका कोणता? हा, तांदूळ बाजार. जिल्हा कोणता येतो? अमरावती. गाव सांगा तुमचं.
अमरावती जिल्ह्याहून आले का?
रमन दिनेशराव राऊत.
राऊत.
हे अमरावतीहून आलेले.
बरं
हे 4-4 तास वासर मागताय ते. बरं, द्या बरं नोट इकडं.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, हे वास्त्र मागत आहे.
1.5 सांगायची आहे. बरं, बोला बरं दादा.
बोला. ते सांगितलं त्यांना 90,000 सांगून.
90 बोलला का? बरं ठीक आहे. खलील शेटनी 90,000 बोलले.
90 सांगितलेले. बरं
90,000 रुपये, काही विषय नाही. बरं ठीक आहे दादा, त्यांचेही धन्यवाद करतो आपण. चांगलं मागितले अमरावतीकरांनी, मनापासून अभिनंदन करतो.
बरं बरं बरं
जो कमी मागतो तोच घेतो दादा.
बरं.
50ला 70ला मागू नका. जर घ्यायचे असेल तर हिशोबाने मागा. ते काही शेळ्या मेंढ्या नाहीये. 50ला 60ला तुम्हाला भेटतील.
तुम्ही हिशोबाने सांगा, आम्ही हिशोबाने मागू ना.
तुम्ही हे बघा, तुम्हाला जवळची किंमत सांगितली आहे. वासरं होणार रे पुढे, वासरं पुढं गरीब आहे, मारायचं काम नाही पोरांना, बैला कोणाला हिशोब सारखे वासरा. बघा वासर
तर
सांगा तुम्हाला.
आम्ही सांगा, तुम्ही सांगा ना.
बर बोला बरं. मग 1.25 लाख सांगतो आम्ही.
55,000.
अहो असं मागू नका राजा, असं हिशोबानं लई लांब आहे.
तुम्ही मागणार आहे.
इतकं काही 40,000 रुपये नफा राहत नाही व्यापाऱ्याला. नका मागा, 1000 2,000 भेटले भरपूर झालं.
नफा नसलं केलं असतं तुम्ही इतकं मोठा
बरं ठीक आहे, तुमची इच्छा आहे, नफा राहतो. ठीक आहे, नफा राहतो ना, आम्ही नाही मान्य करतो ना, पण इतका नफा थोडी राहतो 40 आणि 50,000.
बोला तुम्ही. तुम्ही बी नेमन बोला, तुम्ही बी नेमन बोला.
बोला.
60,000 रुपये.
60,000 मागताय, मागू द्या.
60,000 मागितले.
जो कमी मागतो तोच घेतो दादा.
तोच घेतो.
तुमचे बी 60-70 खोटे, माझे बी 1,10,000 आणि 1 लाख खोटे. जर घ्यायचं असेल, पोराचा शब्द गेलाय 90,000ला. बोला बरं.
तुम्ही
लावा दावा.
बस बस स्टँडवर.
90च्या कमी ते 1 रुपये बोलले नाही.
हा
त्याने 90 सांगितले,
लाव.
हो, असं आहे का?
90च्या कमी ते 1 रुपये कमी बोलले नाही.
घ्यायचे मनापासून तुम्हाला?
तुम्ही हात दावा.
तुम्ही एक शब्द तर बोला.
दावा दावा ना हो.
बर
आणि राहू. हे शुभ आकडा 71,000 टेका.
बर ठीक आहे.
जाऊ दे.
अहो आम्ही देत नाही, घाबरू नका. 71ला आणि 75ला आम्ही पण देत नाही.
घेते नाही ना तुम्ही, देत नाही तर आम्ही घेते नाही ना.
वासरं ओळखून बघा. हे काही चालवले चिकली बागडी केलेले वासरं नाही आहे. हे कामाला अवताला चालणारे बैल हे. हा हा, तुम्ही जर म्हणलं ना इथं झोपून द्या, झोपून देतो गाड्याला वखराला. तुम्हाला इथं गाड्याला चाकं बांधून देतो. तर दादा तुमचे 71 खोटे, माझे 91 खोटे, हे 85,000 रुपयाला ठेवायचे.
60च्या वर नाही.
बरं
60,000 रुपये.
किती?
60,000 रुपये.
बरं 60ला मागताय, धन्यवाद करतो आपण.
60ला मागितले.
60ला आणि 70ला नाही होणार दादा. शेवट 81,000 रुपये घेऊ. बघा असेल तर बांधा रे.